नमस्कार, DIG news मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली मोठी बातमी. विद्यार्थीने 40 वर्षांनी केली स्नेहमिलन कार्यक्रम. आता समाचार विस्तारपूर्वक. चंद्रपूर siti madhyamikmahavidhyalay babupet, Chandrapur. 1980 ते 1982 चा दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी 50 पैकी जास्त 1980 चा बॅचचा अथक परिश्रम घेऊन हा सर विद्यार्थी आणि 1980 मध्ये शिक्षण दिलेला गुरुवर्य यांचा सोबत हा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांचा फोटोचा दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आले. त्या कार्यक्रमात 1980 सेवानिवृत्त शिक्षक, वृद्ध व माजी विद्यार्थी यांचा स्नेहमिलन सोहळा साजरा करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतराव खोब्रागडे, अशोकराव पुलावर, कुंदाताई झाडे, कांता सुधाकरराव जोशी, अलका अरुण स्प्रे, आनंद शेंडे, देवेंद्र गायकवाड, मुंगेलवार सर सर्वांना त्या कार्यक्रमात गुरुवर्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. या सत्कार सोहळा साजरा करताना जुन्या आठवणीने आपुलकी व्यक्त करण्यात आली आणि काही विद्यार्थी आणि शिक्षक मरण पाहिल्याने त्यांना एक मिनिटाचा मौन करण्यात आले. त्यानंतर या वयोवृद्ध असलेला गुरुवर्यांना मनोबल वाढवण्याकरिता गाणे सुद्धा म्हणण्यात आले.
देऊन आमच्या या माजी विद्यार्थ्यांतर्फे त्यांचा सत्कार होतोय. माननीय आवळे मॅडम यांचा शाल श्रीफळ तसा मोमेंटो देऊन सत्कार करण्यात येत आहे. मॅडम सत्कार स्वीकारला आणि खूप छान, म्हणजे सर्वांना अतिशय आनंद होत आहे की सर्वांना एक एक संधी मिळाली त्यांच्या मार्गदर्शनाची. आणि तर या शाळेचे मुख्याध्यापक आपले अध्यक्ष श्री मुंगेलवार सर, आता असणारे मुख्याध्यापक, आपल्या सर्वांना परिचित होते. मग काही सुरुवात झाली त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि त्यांनी मान्य श्री पाटकर सर यांचं मोमेंटो तथा श्रीफळ देऊन सत्कार होतो आहे. आणि खूप चांगला योग आम्हाला माहिती नव्हतं सर, मग आम्ही नावं दिले, परंतु अतिशय छान हे नातं असं सुरू आणि खूप छान वाटलं सर्व मॅडमला बघून. आणि धन्यवाद भारती, धन्यवाद मॅडम.
सुनंदाताई श्यामकुळे करत आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम. भाषा शिकवणारे आणि तेलुगू भाषा आम्हाला शिकवणारे असे दोन द्विभाषी यांचं स्वागत यांच्या माध्यमातून झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद भाऊ. शेंडे सरांचं स्वागत विलास भाऊ करताय. शेंडे सरांनी आमच्या
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, इतनी भी दे भली जिंदगी दे, बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम न सोचे हमें।
कसा घडवून आला याबद्दल फक्त 1-2 मिनिटात मी सविस्तर बोलतो. एक जवळपास 7 ते 8 महिन्याच्या आधी या टीम या विद्यार्थ्यांपैकी 4 ते 5 विद्यार्थी एकत्र आले. नारायण अडलूर, दिवाकर रामटेके, शंकर देवगडे, राजमोहन रामगुंडमवार, सुभाष खनके यांच्याशी भेट झाली आणि यांनी एक बोलून दाखवलं मनातलं की ज्या गुरुजनांनी आपल्याला घडवलं त्या गुरुजनांचे एक उपकार तर नाही, उपकाराची परतफेड विषयाने आपल्याला काही करता येईल का? त्या निमित्ताने व्हॉट्सअप ग्रुपची निर्मिती झाली. निर्मितीला एक एक ग्रुप जुळत गेला, एक एक जुळते गए और खनके.
अशोक लक्काकुलवार, शंकर मिठ्ठा ही याच्यापैकी आहे, संजीव येनुरकर सुद्धा आहेत त्याच्यात. तर यांनी खूप तुमचे मनस्वी आभार आणि मी माझं या निमित्ताने प्रास्ताविक संपवितो. आता रीतसर कार्यक्रमाला सुरुवात करूया. आभार, सगळ्यांच्या स्वागत.
प्रकरण.
आज बरेच आमच्या सगळ्या मित्रांची एक कल्पना होती की अशा भेटी काही होत नाही आणि आम्हाला ज्या गुरूंनी घडविलं त्या गुरुजनांची एक उपकाराची परतफेड व्हावी कोणत्या ना कोणत्या कारणाने, त्या निमित्ताने आम्ही आज सगळे आमची जी 1980 दहावीची बॅच, त्याच्यानंतर काही मित्रमंडळी 1978, 1979 दहावीची बॅच, हे सगळे मित्र आम्ही आज या निमित्ताने एकत्र जमलो. एक गेट टुगेदरचा कार्यक्रम इथे घेतला आणि याच कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आज आमच्या गुरुजनांचे त्यांच्या उपस्थितीत त्यांचे उपकार मानू, त्यांनी आम्हाला जे घडविलं आणि त्यांच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो.
कसं वाटत आहे, मागील काही वर्षांपासून काही भेट नाही झाली, मित्र भेटून कसं वाटत आहे?
आज या सगळ्यांना इथे भेटून इतका अतीव आनंद झाला की तो आम्हाला शब्दात सांगणे जरा अवघड होत आहे. सगळ्यांच्या भावना आज उचंबळून आल्या आहेत, त्यामुळे सगळे मित्र आज इतके खुश आहेत की जवळपास 42-43 वर्षाचा हा कालावधी लोटून गेला, कोणाची कोणाला परस्पर भेट होत नव्हती, पण या व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकमेकांचे फोन नंबर घेऊन आम्ही आज हा कार्यक्रम घडवून आला. सगळ्यांना अतीव आनंद होत आहे.
आहे जे आपण शिक्षक म्हणून आज गेट टुगेदर करण्यात आलं, कसं वाटत आहे?
खरोखरच आज जीवनातील मला अत्यानंद वाटत आहे, कारण हा पहिलाच कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. याच्यापूर्वी असे काही कार्यक्रम झालेले नव्हते. त्याच्यामुळं जे आमचे विद्यार्थी आहेत किंवा जे आमच्याबरोबर शिक्षक होते त्यांच्या भेटीगाठी झाल्याबरोबर खरोखर तो जुना काळ आम्हाला आठवला आणि खरं आज मी खूपच उत्साहित आहे, प्रसन्न आहे अगदी. आणि आज असं वाटत आहे का खरोखरच बा आपण पुनर्जन्म घेतला आहे, अशा प्रकारे मला भास होतो आहे.